नमस्कार, मी प्रतीक्षा, न्यूज ट्वेंटी फोर मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजचा खास रिपोर्टचा विषय आहे आंतरराष्ट्रीय योग दिन. आपण दीर्घायुष्य व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, त्याचबरोबर आपण सुंदर दिसावं असंही प्रत्येकाला वाटतं. मात्र स्वस्थ दीर्घायुष्यासोबत नैसर्गिक अंतर आणि बाह्य सौंदर्यासाठी आपल्याला आपल्या दैनंदिन कामांव्यतिरिक्तही काहीतरी सोपस्कार स्वतःवर करावे लागतात आणि या दोन्ही गोष्टींचा एकत्रित योग साधण्याचा मार्ग म्हणजे योग. आज आंतरराष्ट्रीय योग दिन संपूर्ण जगभरात साजरा केला जातोय. तसाच भारतातही अगदी काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत सर्वत्र योग दिन मोठ्या उत्साहाने सकाळपासून साजरा केला जातोय. यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, नितीन गडकरी असे अनेक नेते मंडळी आणि सेलिब्रिटीज सुद्धा या योग दिनाच्या उत्साहात सहभागी होत आपल्याला योग दिन आणि योगाचे महत्त्व सांगताना दिसतायत. या दिवसाला अत्यंत मोठे महत्त्व असले तरी मुळात योगा हा कोणत्याही एका दिवसासाठी नव्हे तर तो दररोज करणे महत्त्वाचं आहे. योगा केल्यानं आरोग्याच्या अनेक समस्या दूर होण्यासाठी मदत होते.
Yoga is truly universal. Yoga is a way of life, a way to live in harmony with self, with others and with nature.
या दिवसाचा उद्देश आध्यात्मिक आणि शारीरिक साधनेच्या फायद्यांबद्दल जागरूकता पसरवणे आहे. एकवीस जून ही आंतरराष्ट्रीय योग दिवसाची तारीख नेमकी का निवडली गेली आहे आणि या तारखेचं नेमकं काय महत्त्व आहे हे आपण सविस्तरपणे जाणून घेऊया. सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चौदा रोजी पहिल्यांदाच संयुक्त राष्ट्र महासभेत भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भाषणात आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा करण्याचा प्रस्ताव ठेवला होता. विशेष म्हणजे त्या वर्षी अकरा डिसेंबर दोन हजार चौदा रोजी संयुक्त राष्ट्र महासभेने हा प्रस्ताव मंजूर केला. हेच नाही तर एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा करण्याची घोषणा देखील केली. एकवीस जून दोन हजार पंधरा हा दिवस जगभरात सर्वात पहिल्यांदा योग दिवस म्हणून साजरा करण्यात आला. या दिवशी जगभरातून लाखोंच्या घरात लोकांनी एकत्र येत योगाभ्यास केला. नरेंद्र मोदी यांनी मांडलेल्या या प्रस्तावाला त्यावेळी तब्बल एकशे सत्याहत्तर देशांचा पाठिंबा होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की नेमका एकवीस जून हाच दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून का निवडण्यात आला, तर चला जाणून घेऊया. एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून निवडण्याचं कारण अत्यंत मोठं आहे. एकवीस जून हा उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस आहे, ज्याला उन्हाळी संक्रांत असं देखील म्हटलं जातं. यामुळेच या दिवसाची निवड ही आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून करण्यात आली.
आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या दिवशी लोक मोठ्या प्रमाणात एकत्र येत योगा करताना दिसतात. दरवर्षी आंतरराष्ट्रीय योगा दिनाची खास थीम देखील ठेवली जाते. यंदा योगा दिनाची खास थीम आहे महिलांवर आधारित. आंतरराष्ट्रीय योग दिन दोन हजार चोवीस ची थीम महिला सशक्तीकरणासाठी योग अशी आहे. दरवर्षी काहीतरी वेगळा संदेश देणारी थीम आंतरराष्ट्रीय योग दिनाची असते. यावेळी महिलांना केंद्रित ठेवून ही थीम ठेवण्यात आली आहे. आता ही थीम निवडण्यामागे सुद्धा खूप महत्त्वाचं कारण आहे आणि ते म्हणजे पुरुषांच्या तुलनेत महिलांनाही योगासनाची जास्त आवश्यकता असते. कारण गर्भधारणा, मुलांचे संगोपन, घरातील कामे यांनाच करावी लागतात. महिलांवर घर अवलंबून असतं, त्यामुळे ती निरोगी असेल तर सर्व घरच निरोगी राहते. परंतु काही महिला घरातील कामालाच व्यायाम समजतात. कामांमुळे त्यांच्या शरीराचा व्यायाम होतो, परंतु त्यांना शक्ती अथवा ऊर्जा मिळत नाही. उलट त्यांना थकवाच मोठ्या प्रमाणात जाणवतो. या कामात त्यांची जास्त ऊर्जा खर्च होते. ही ऊर्जा वाढवण्यासाठी त्यांना योगा अभ्यास करणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर अलीकडे महिलांमध्ये वाढणारे P C O D, P C O S आणि थायरॉइडचे प्रमाण पाहता महिलांनी योगासनाला विशेष महत्त्व देणं सध्या अत्यंत गरजेचं आणि फायदेशीर आहे. त्याचबरोबर योगासनांनी शरीर लवचिक होतं आणि नियमितपणे योगासने केल्याने शरीराला सौंदर्य प्राप्त होते. त्यामुळे महिलांनी आवर्जून योगा केला पाहिजे. खरं तर योगविद्या ही भारताला मिळालेली प्राचीन देणगीच आहे. भारताने जगाला बरंच काही दिलंय आणि त्यातील एक अत्यंत लोकप्रिय आणि महत्त्वाची देणगी म्हणजे योगविद्या. या विद्येला जगात महत्त्व प्राप्त झालंय आणि ही आपल्यासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे या आधुनिक व्यायाम पद्धतीच्या आड योग लुप्त होणार नाही ना, याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. म्हणून तुम्हीही नियमितपणे योग करत राहा, स्वस्थ राहा, निरोगी राहा आणि दीर्घायुष्यी व्हा. न्यूज ट्वेंटी फोर मराठीच्या वतीनं तुम्हा सर्व दर्शकांना योग दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.